राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याने शताब्दी वर्ष निमित्त मंगरुळनाथ संघ शाखेच्या वतीने देवकी भवन ते बिरबलनाथ महाराज मंदिर, महाराणा प्रतापसिंह मार्ग तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून प्रमुख मार्गाने पथसंचलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अतिथींच्या हस्ते शस्त्रपूजन व डॉक्टर केशवराव हेडगेवार व गोळवलकर गुरुजी तसेच भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी नगर संघचालक किशोर घोडसर यांनी अतिथींचा परिचय व कार्यक्रमाचा उद्देश प्रास्ताविकात सांगितले.
कोणाला मंत्री करणं, कोणाला मुख्यमंत्री करणं, कोणाला प्रधानमंत्री करणं, आमदार खासदार करणं, नगरसेवक नगराध्यक्ष करणं याच्याकरता संघ नाही. आम्हाला अभिमान आहे, आमच्या संघाचे स्वयंसेवक प्रचारक असलेले नरेंद्रभाई मोदी प्रधानमंत्री आहेत, अभिमान आहे आम्हाला त्यांचा. आमच्या संघाचे स्वयंसेवक devendrafadnvis राज्याचे मुख्यमंत्री आहेत, अभिमान आहे आम्हाला त्यांचा. पण याच्याकरता संघ नाही आहे. माझी प्रार्थना आहे, ही गोष्ट संघाला जोडू नका. माझी विनंती आहे, माझी भारत माता जगाच्या गुरुपती विराजमान होईल, संपूर्ण जग नतमस्तक होईल आणि भारत माता अभय प्रदान करेल. हे स्वामी विवेकानंदांचं स्वप्न होतं. ते स्वप्न त्यांनी पाहिलं होतं आणि त्या स्वप्नानुसार त्यांनी मार्गदर्शन केलं होतं. स्वामीजींचं स्वप्न साकार करण्याचं कार्य संघ करतो आहे. संघाचं कार्य ते आहे. असे प्रसंग दिसतात आपल्याला. आज भारताची मान्यता सर्वत्र आहे. योग दिन नुसता भारताने घोषणा केली, क्षणात एकशे एकाहत्तर देशांनी मान्यता दिली आणि गेले अकरा वर्ष जगाच्या पाठीवर सर्व देशात एकवीस जून योग दिन आहे. काय एकवीस जून? डॉक्टर हेडगेवारांची पुण्यतिथी आहे.
आज या ठिकाणी विजयादशमी उत्सवाच्या निमित्तानं शं त्याचप्रमाणे संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली, या निमित्तानं हा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. असं होत असताना आजचे प्रमुख वक्ते श्री रवीजी भुसारी यांनी पंचपरिवर्तनावर भर दिलेला आहे. पंचपरिवर्तनामधला एक महत्त्वाचा बिंदू म्हणजे या पर्यावरण संरक्षण. या पर्यावरणात चालणाऱ्या सर्व घडामोडी ह्या पर्यावरणपूरक असाव्यात, निसर्गपूरक असाव्यात, यावर भर द्यायचा आहे. सामाजिक समरसता जपायची आहे. अशा प्रकारे विविध पंचपरिवर्तनाच्या माध्यमातून समाजाच्या सर्वांगीण विकासाचं व्रत आम्हाला घ्यायचं आहे, असा संदेश त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिला.
आज संघाच्या विजयादशमी उत्सवामध्ये आदरणीय रवींद्रजी भुसारी हे प्रमुख वक्ते म्हणून आले होते. यांनी जे आम्हाला पंचसूत्रीचा कार्यक्रम दिलेला आहे, त्या पंचसूत्रीचा कार्यक्रम आम्ही स्वयंसेवक बंधू पूर्ण काटेकोरपणे त्याचं पालन करूया करणार आहोत. आणि संघाचं जे पुढील वाटचाल आहे त्याच्या संदर्भात जे त्यांनी मार्गदर्शन आम्हाला केलं आहे त्या मार्गदर्शनानुसार आम्ही आमची पुढील वाटचाल करणार आहोत. महिलांची संख्या शं शंभरच्या वर होती आणि पथसंचलन देवकी भवन चारभुजा मंदिरापासून त्याची सुरुवात झाली.
त्यानंतर महाराणा प्रताप चौक, भगतसिंग चौक, आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर राठी मैदान इथे त्याचा सांगता झाली व इथं विजयादशमी उत्सव इथे कार्यक्रम झाला आणि आता त्या कार्यक्रमाची सांगता झाली.
भाषणातून बोलताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक रवींद्र भुसारी यांनी आर एस एस बाबत विस्तृत माहिती दिली. तसेच मागील अनेक वर्षात झालेले संघ सेवेतील कार्याचे चढउतार व स्वयंसेवकांचा त्याग या सर्वच विषयांवर त्यांनी उजाळा दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर महाले यांनी राष्ट्रीय स्वयंसेवकांच्या या सेवा कार्याची माहिती दिली. संघ प्रार्थना, शस्त्रपूजन, प्रात्यक्षिक, सांघिक गीत, सुभाषित, अमृत वाचन, वैयक्तिक गीत झाल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मंगरुळा शहर परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच पूर्ण गणवेशात स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.